नमस्कार मंडळी, वाचन वेडच्या आजच्या भागात मी मिनल घाटे खेडकर तुम्हा सगळ्यांचं अत्यंत मनापासून स्वागत करते. मंडळी, आजच्या या भागात मी सुनीताबाई देशपांडे यांचा एक लेख वाचणार आहे. 2025 हे साल सुनीताबाईंचं जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरं होतंय. 3 जुलै हा सुनीताबाईंचा जन्मदिन, 1925 हे साल, आणि म्हणूनच 2025 हे जन्मशताब्दी वर्ष म्हणून आपण सुनीताबाईंचं जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरं करतोय. तर त्यानिमित्तच मी दर महिन्याच्या 3 तारखेला सुनीताबाईंचं साहित्य किंवा सुनीताबाईंना आवडणारं साहित्य सादर करायचं असं ठरवलंय आणि त्याचाच हा एक भाग म्हणून हा सुनीताबाईंचाच एक लेख मी वाचण्याचा प्रयत्न करणार आहे. मंडळी, सुनीताबाई म्हणजे विलक्षण प्रतिभाशक्ती लाभलेल्या एक लेखिका असं मला वाटतं. अर्थात आपण त्यांना लेखिका म्हणतो, पण त्यांनी स्वतःला कधीच लेखिका मानलं नाही, पण त्या लेखिका आहेत. अफाट वाचन, मराठी इंग्लिश दोन्ही भाषातलं अफाट वाचन, उत्तम निरीक्षण शक्ती आणि आपण जे वाचलंय जे पाहिलंय त्याच्यावर अत्यंत सखोल चिंतन आणि मनन, हे त्यांचे जे सगळे गुणविशेष आहेत ना, ते त्यांचा कोणताही लेख वाचायला घ्या त्यात हे आढळून येतच. लेखाचा विषय कदाचित अगदी साधा असेल, सोपा असेल, पण त्यात त्यांनी मांडलेले जे विचार आहेत ते विचार वाचले की कळतं की या केवढ्या विचार करणाऱ्या, त्यांची विचारशक्ती केवढी वेगळी होती आणि अफाट होती हे जाणवून येतं. त्यांचं मण्यांची माळ असं एक पुस्तक आहे, ललित लेख संग्रह, त्यातला मण्यांची माळ हा लेख मी वाचणार आहे. या लेखात त्यांनी निसर्ग प्रेम, वनस्पती सृष्टी प्रेम त्यांचं आणि कवितेवरचं प्रेम व्यक्त केलंय. पण हे सगळं मांडतानाच, हे प्रेम व्यक्त करतानाच निसर्गाबद्दल, वनस्पती सृष्टीबद्दल त्यांना अधिक काय वाटतं ते त्यांनी ज्या पद्धतीने मांडलंय ना, ते वाचल्यानंतर मला वाटलं की हा लेख वाचावा आणि आपल्यासाठी सगळ्यांसाठी शेअर करावा. तो लेख मी वाचते. मण्यांची माळ, सुनीताबाई देशपांडे. माझी आजी आणि तिची सून म्हणजे माझी आई, या दोघींचंही झाडांवर खूप प्रेम होतं. त्यांनी झाडं लावली आणि जोपासली. ती पोराबाळांना फळं खायला मिळावी आणि रोजच्या देवपूजेसाठी फुलं पानं मिळावी म्हणूनच केवळ.
पण त्या झाडांकडे त्या दोघीच्या नजरेनं पाहत, त्यांना खत पाणी देत, त्यांची दृष्ट काढत, त्यातून जी माया व्यक्त होत होती त्या मायेचा अगदी पोटातला अर्थ आज माझ्या लक्षात येतोय. ही पोरं बाळं काय आज आमच्यापाशी आहेत, उद्या मोठी झाली की आम्हाला सोडून आपापल्या मार्गाने दूर निघून जातील. आमच्या सोबतीला कायमची इथेच याच मातीला चिकटून राहणार, आम्हाला सोबत करणार ती तुम्ही झाडच. हेच त्या दोघी त्या झाडांना न बोलता सांगत असाव्यात. मुलं तर आपापल्या दिशेनं उडून गेलीच, पण आजी आणि आईही त्या झाडांना पोरकं करून अंतर्धान पावल्या. झाडांनी मात्र आपलं व्रत सोडलं नाही. अधूनमधून माहेरी फेरी होई तेव्हा तिथल्या त्या झाडांना डोळे भरून पाहावं, त्यांना स्पर्श करून किती रे सुकलात असं मनातल्या मनात म्हणून त्यांना थोडं पाणी द्यावं, बुंध्याशी उगाच थोडी साफसफाई करावी, डोकं उंचावत शेंड्यापर्यंत त्यांचं रूप मनात भरून घ्यावं, हेही मी करत असेच. पण हळूहळू हे सगळं मंदावत गेलं आणि आता तर त्यांची आठवणही अशी अधूनमधून कधीमधी यावी इतकंच नातं शिल्लक राहिलं. हे घर हे माझं माहेरचं घर आणि ही झाडंही ही माझ्या माहेरची झाडं, अशा हळव्या आणि काहीशा ओलसर सुरात प्रसंगी त्यांचा उल्लेख करण्या इतपतच. पण या साऱ्या बेरजा वजाबाक्यांतून जे काही कणभर शिल्लक आहे ते मात्र अगदी खरंखुरं, अस्सल, निर्भेळ आहे. माहेरच्या या झाडांबद्दलच नव्हे तर एकूणच झाडांबद्दल मला आपुलकी वाटते खरी. आता वयही झालं त्यामुळे असेल, आयुष्यात धडपड जरा अधिकच झाली म्हणून असेल, पण शरीर आणि मनही थकून गेलंय. दिवसाचा बराचसा वेळ मी या घरात या कोचावर बसलेली असते. समोरच्या टेबलावर हाताशी पुस्तकं, मासिकं, कागदपत्र असतात. फोनही शेजारीच आहे. त्यामुळे ही जागा माझ्या दृष्टीने सोयीची तर आहेच, पण योगायोगाने उजव्या डाव्या दोन्ही हातांच्या दिशेला काचेच्या खिडक्या आहेत आणि त्यातून झाडच झाडं दिसत राहतात. हवामानाप्रमाणे त्या खिडक्या कधी आणि किती उघड्या ठेवायच्या ते माझ्या हाती आहे. समोरच्या भिंतीवर पद्मा सहस्रबुद्धे यांनी जणू खास माझ्यासाठीच काढलेलं, रंग ओले असतानाच मला आणून दिलेलं झाडांचंच सुंदर हिरवगार तैलचित्र जिवलग मैत्रिणीसारखं सतत सोबतीला आहे.
अमावास्येसारख्या मिट्ट दाट काळोखाचा काळा आणि अगदी फिक्या पिवळसर रंगापासून हिरव्यागार घनदाट अरण्याचा हिरवा अशा मुख्यतः दोनच रंगातली झाडं आणि पाणी असं हे तैलचित्र. हिरवळ आणिक पाणी ग, तेथे स्फूर्ती मजला गाणी ग, असं सहज जाता जाता म्हणणाऱ्या बोरकरांनी शब्दांचं सोनं केलं. पद्माताईंनी रंगांचं सोनं केलं. झाडं आणि कविता यांचं असं सततच सानिध्य असताना आणखी काय हवं? वारा, प्रकाश, हवा तेवढा आहे. त्या दृष्टीने मी तृप्त आहे. मंडळी, यापुढे लेखात सुनीताबाईंनी त्यांचा भाचा म्हणजे भावाचा मुलगा उमेश याचं आणि त्यांचं नातं याविषयी लिहिलंय. आणि उमेशचं आणि त्यांचं निसर्गप्रेम ही आवड आणि पुस्तकांची आवड या दोघांचंही कसं सगळं एकूणच नातं होतं याबद्दल त्यांनी लिहिलंय. आणि त्यापुढे त्यांनी असं लिहिलंय की भाई आणि मी म्हणजे पु ल देशपांडे, भाई आणि मी मिळून बराच प्रवास वेळोवेळी केला. परदेश पर्यटनही खूप झाले. परदेशात आमचे जिथे जिथे वास्तव्य असे तिथली स्नेही मंडळी न चुकता आम्हाला आजूबाजूची सगळी प्रेक्षणीय स्थळं दाखवून आणत. खूप प्रेमानं आमचं आदरातिथ्य करत. त्यात पर्यटकांसाठीचं नावाजलेलं एकही स्थळ नसे. दिवसाच्या कोणत्या विशिष्ट वेळी अमुक एक डोंगरावरचं एक विशिष्ट झाड सूर्यप्रकाशात त्या नेमक्या ठिकाणाहून किती सुंदर दिसतं. एका विशिष्ट वेळी अमुक एका जंगलात ऊन सावल्यांचा खेळ, पशुपक्ष्यांचे आवाज, झाडाझुडपांची हालचाल, रंग गंध कसे जगावेगळे भासतात. वेगवेगळ्या ऋतूत वेगवेगळी रानं कशी नवे नवे अवतार घेत असतात वगैरे गोष्टी आणि ती ती स्थळं उमेश आम्हाला दाखवायचा. सारी वनस्पती सृष्टी, मानवेतर प्राणीसृष्टी आणि अपवादात्मक मनुष्यसृष्टी ही पंचमहाभूतांशी किती प्रामाणिक आहे, कृतज्ञ आहे इत्यादी माझे अनुभव मी त्याला सांगायचे. मंडळी, याच्यानंतर ना सुनीताबाईंनी थोरो या अमेरिकन निसर्ग कवी लेखक याच्याविषयी लिहिलंय की त्या काय म्हणतात की थोरोसाठी झाडं ही जणू त्याच्या नात्यातलीच मंडळी होती. शक्य तितका वेळ रानावनांच्या संगतीत घालवायला थोरो भुकेलेला असे. मला या कुरणांतून अजून खूप हिंडायचे आहे असं तो सतत मनाशी म्हणत असायचा. त्यासाठीच जणू तो जन्माला आला होता की काय असं वाटतं. थोरोने शब्दांतून ठिकठिकाणच्या निसर्ग दृश्यांचं अंतरंग रेखाटलं.
मंडळी, इथे पुढे सुनीताबाईंनी आता त्यांच्या काव्यप्रेमाविषयी लिहिलंय की निसर्गाप्रमाणेच मला कविता देखील आवडते. माझ्या या मार्गावर अद्याप सुदैवाने दुतर्फा बरीचशी जुनी आणि काही मध्यमवयीन देखील गाणारी झाडं खूप आहेत. अजून आम्ही एकमेकांना विसरलेलो नाही. ते जुने गाणे दोघांनीही म्हटलेले, सहजपणे हृदयाने रचलेले. अशा काही भाषा प्रभूंनी मागे ठेवलेल्या शब्दांच्या धनराशी हे आमच्या हाती आपसूक पडलेलं घबाड. आपल्या घरात आपण एकटे असलो की हलक्या हाताने गुपचूप मनाच्या तिजोरीची कवाडं खुलावी. तिथे लपून राहिलेलं म्हणा किंवा जपून ठेवलेलं म्हणा, सुख संवेदना जागृत करत आपल्याला सोबत करतं, आपल्या काळजाचा ठाव घेतं, आपल्याशी खेळत राहतं. नशीब बलवत्तर असेल तर दाराची आणि फोनची एरवी अनेकदा वैरीण वाटणारी घंटी देखील न वाजता अशा वेळी समजूतदार होऊन चुपचाप बसून राहते, आपली मैत्रीण होऊन जाते. एकाच क्षणी मन अगदी शांत आणि खूप उल्हसितही होत असल्याचा खोल अनुभव येऊन जातो. सुखदुःखाची अशी खोल अनुभूती देणारी रचना करणारे कवी हे देखील गाणारी झाडच जणू, शहाणीही, वेडीही आणि गूढही. कवितेशी आणि एकूणच पुस्तकांशी दोस्ती झाली की आपलं आयुष्य हळूहळू अधिकाधिक समृद्ध होत जातं असं मला फार वाटतं. गद्य पुस्तकांचा मतितार्थ आपल्याला आधार देतो, तर कविता ही तिचे शब्द, लय या सर्वांसह मनात मुक्कामाला येते, सतत सोबत करू शकते, जीवाभावाचं मैत्र जोडून जाते, सर्वांगाने अख्खीच्या अख्खी साथीला येते. या कविता ही देखील जीवनाच्या उपवनातली भोवतालची गाणारी झाडच जणू. फुलं फळं असोत नसोत, पानं सतत खुणावत राहणार, पक्ष्यांचे विभ्रम अधूनमधून वेधून घेणार. झाडं स्वतः मात्र या साऱ्यांसकट सोबत करत राहणार, अगदी रात्रंदिवस. मला नवल वाटतं, वनस्पती सृष्टीनंतरची म्हणून प्राणीसृष्टी ही आपण प्रगत मानतो. मग आजन्म 24 तास पहारा करत जागच्या जागी उभं राहण्याची झाडांची ताकद आपण प्राण्यांनी गमावली कशी? आपल्याला विश्रांती, झोप या वाचून जगता नाही येणार. मग झाडांना हे कसं जमतं? झाडांच्या फांद्यात घरटी करणारे पक्षी, रानावनातले पशु, सर्व प्राणीसृष्टीला विश्रांती लागतेच. मग या प्राणीसृष्टीला वनस्पती सृष्टीहून प्रगत म्हणण्यात आपलं काही चुकत तर नाही ना?
निसर्गाचे नियम जाणून घेण्यात आणि त्यातून आपल्या जीवन मार्गातले अडथळे दूर करण्यात आपण सतत प्रगतीपथावर आहोत हे खरं, पण ते मार्ग हे निसर्ग निर्मितच असल्याने त्या वाटचालीतला आपला अदृश्य सोबती म्हणून निसर्गच सतत आपल्याबरोबर आहेच. किंबहुना ही वाटचाल देखील आपण त्याच्या वडीलधाऱ्या बोटालाच धरून करतो आहोत. निसर्गाचं हे बोट एकाच वेळी इतकं भक्कम आणि तरीही अतिसूक्ष्म, अदृश्यच असं त्याचं अस्तित्व. ते प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणेही आपल्या शरीरावर आणि मनावरही संस्कार करतच असतं. मनुष्येतर प्राण्यांची ऋतूंशी असलेली मैत्री किती प्रामाणिक असते. प्रत्येक ऋतू यायला निघाला ही वर्दी द्यायला झाडांची पालवी, ते ते पक्षी, काजवे म्होरक्यासारखी कामं करत असतात. वनस्पती सृष्टी, मानवेतर जीवसृष्टी निसर्गाच्या मार्गदर्शनाखाली नम्रतेने जगतात. माणसं त्याच्याशी दांडगाई करत त्याला आपल्या इच्छेचा गुलाम करण्याचा उद्योग करत असतात. संस्कृतीच्या नावाखाली जन्मदात्याशी प्रतारणा. पण आपल्या प्रत्येक कृतीचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. हे तत्व पचायला कठीण आहे, पण पाया घालताना दगड पक्काच असायला हवा, नाहीतर सारा डोलारा कोसळून जाईल. मंडळी, या लेखाच्या शेवटी सुनीताबाई म्हणतात की उत्क्रांतीच्या माळेतला एक एक मणी नाहीसा का झाला, हे ना फार अत्यंत महत्वाचा असा विचार आहे असं मला वाटतं. उत्क्रांतीच्या माळेतला एक एक मणी नाहीसा का झाला? तो ज्या मण्यावर जगत होता तो मणीच नाहीसा झाला, म्हणून हा भुकेने व्याकुळ होऊन मेला. आणि या मरणाऱ्याला जगवू शकणारा अन्नाचा घास कुठे गेला? त्या घासाला जगवणारा घास नाहीसा झाला, म्हणून हा घास भुकेने मेला. शेवटी हे सगळे जीव एक एक मणी नाहीसे होण्याचे कारण त्यांना जगवणारं अन्न कायमचं संपलं हेच. माणूसही असंच कुणाचं तरी अन्न होणार आणि माणसावर जगणारेही शेवटी माणूसरूपी अन्नाचा शेवटचा घासही संपला म्हणून अखेर मरणारच. ही माळ कुठे सुरू झाली हा जसा प्रश्न आहे, तसाच ती कुठं संपणार हाही प्रश्नच आहे. जीवनाचा हा प्रवास करत करत जर मावळतीला आपण जगाच्या शेवटच्या टोकाला जाऊन पोहोचलो तर तिथेही त्याहून पुढे जायला निघालेला कुणीतरी आपला निरोप घ्यायला भेटेलच.
मला हे जे जाणवू लागलंय ती आयुष्याची नुकती कुठे पहाट आहे. अजून अख्खा दिवस जायचा आहे. त्यावेळी मी बहुधा, बहुधा का नक्कीच नसेन, पण पहाटेच्या अंधुक प्रकाशातच उगवतीच्या सुस्नात सूर्याची चाहूल लागते ना. मलाच नव्हे, भोवतालच्या साऱ्या जीवसृष्टीला ही चाहूल लागते. हाच उत्क्रांतीचा आधार. मण्यांची माळ, सुनीताबाई देशपांडे. मंडळी, सुनीताबाईंचा हा लेख लोकसत्ताच्या 3 ऑगस्ट 2002 मध्ये प्रसिद्ध झाला होता. मंडळी, हा लेख कसा वाटला यावर खरंच खूप आवर्जून विचार करणं गरजेचं आहे. सुनीताबाईंनी या लेखातून जे सांगितलं ते भीषण आहे आणि ते सुनीताबाईंनी 2002 सालीच लिहिलंय. आता परिस्थिती अजून काय काय होत चालली, निसर्गाकडे आपण चाललोय की निसर्गापासून दूर चाललोय, आणि निसर्गाशी आपण सलोखा नाही राखला, निसर्गाचा मान आपण नाही राखला तर आपलं काय होईल, ही गोष्ट खरीच विचारात घेण्याची आहे. असो, धन्यवाद.